नमस्कार, pune property Bazaar या यूट्यूब चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. तुमच्यासाठी नवीन लोकेशनमध्ये नवीन प्रॉपर्टी घेऊन आलेलो आहे. ही प्रॉपर्टी आपली मोशीपासून अगदी जवळ असलेली प्रॉपर्टी आहे. कनेक्टिव्हिटी रोडला प्रॉपर्टी आहे. रोड टच असलेली ही प्रॉपर्टी आहे आणि नवीन कन्स्ट्रक्शनची न्यू पोझिशन असलेली ही प्रॉपर्टी आहे. या ठिकाणी तुम्ही हा प्रॉपर्टीचा व्ह्यू पाहू शकता. फक्त आणि फक्त तीस लाखामध्ये ही प्रॉपर्टी मित्रांनो तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे. त्यासाठी चला तर आता आपण प्रॉपर्टी संदर्भात डिटेल्स माहिती घेऊयात. हे आता आपण या प्रॉपर्टीच्या आजूबाजूचा परिसर पाहत आहोत. या ठिकाणी मुलांसाठी प्लेग्राऊंडची सुविधा केलेली आहे. पार्किंगची प्रशस्त अशी सुविधा केलेली आहे. या ठिकाणी पाहू शकता. नवीन आणि रेडी पोझिशन असलेली ही प्रॉपर्टी तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे. रोड टच असलेली, कनेक्टिव्हिटी असलेली ही प्रॉपर्टी आहे. सर्व सुविधायुक्त असलेली ही प्रॉपर्टी आहे. या ठिकाणी आपण पार्किंगचा एरिया पाहिलेला आहे. तसंच मुलांसाठी त्यांनी या ठिकाणी प्लेग्राऊंड पण काढलेला आहे. सर्व सुविधायुक्त असलेली आहे. मोशी आळंदी रोड या ठिकाणी ही प्रॉपर्टी आहे. या प्रॉपर्टीच्या आजूबाजूला भोसरीचा पण एरिया जवळपास येतो, इंडस्ट्रियल एरिया जवळपास येतो, I T park जवळपास येतो. या आता आपण पार्किंगचा एरिया पाहत आहोत. चला तर आता आपण डिटेल्स माहिती या प्रॉपर्टी संदर्भात माहिती घेऊयात. या ठिकाणी त्यांनी वन बी एच केचे फ्लॅट काढलेले आहेत आणि या प्रॉपर्टीसाठी सर्व सुविधायुक्त असलेली ही प्रॉपर्टी आहे. पाण्याची सुविधा आहे, तसेच लिफ्टची पण सुविधा या ठिकाणी त्यांनी दिलेली आहे. चॅनलला लाईक केलं नसलं तर मित्रांनो चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला प्रॉपर्टीचे नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळेल. या ठिकाणी आता आपण ही प्रॉपर्टी पाहत आहोत. या ठिकाणी हा टोटल वन बी एच केचा व्ह्यू त्यांनी दिलेला आहे. फर्स्ट आपण किचन पाहत आहोत. पाचशे स्क्वेअर फीटामध्ये त्यांनी हा वन बी एच के दिलेला आहे. हे किचनचा आपण व्ह्यू पाहत आहोत. व्हेंटिलेशनसाठी समोरच्या साईडला त्यांनी विंडो पण सोडलेली आहे. ह्यात आपण हॉलमध्ये आलो. मोठ्या साईजमध्ये हॉल दिलेला आहे. दहा बाय बारा अशी या हॉलची साईज आहे. समोरच्या साईडला त्यांनी गॅलरीचा पेस सोडलेला आहे आणि या गॅलरीला त्यांनी स्लायडिंग विंडो बसवलेली आहे. हे तुम्ही या ठिकाणी पाहू शकता. समोरच्या साईडला फुल्ली व्हेंटिलेशनसाठी मोठ्या साईजमध्ये त्यांनी गॅलरी दिलेली आहे आणि त्या ठिकाणी त्यांनी वॉटर पॉईंट पण सोडलेला आहे पाण्यासाठी. आणि आता आपण फर्स्ट बेडरूमचा व्ह्यू पाहूयात. टोटल वन बी एच के आहेत. समोरासमोर टॉयलेट बाथ बाथरूम त्यांनी सेपरेट दिलेली आहे. या ठिकाणी टॉयलेट आहे आणि या ठिकाणी बाथरूम आहे, सेपरेट आहे. समोरच्या साईडला मोठ्या साईजमध्ये त्यांनी बेडरूम दिलेली आहे. चला तर आता आपण बेडरूमचा व्ह्यू पाहूयात. या फ्लॅटची किंमत ओनर तीस लाख रुपये सांगत आहेत. नव्वद टक्के तुमचं होम लोन पण होईल. या ठिकाणी रेडी पोझिशन असलेला हा फ्लॅट आहे. या फ्लॅटला व्हिजिट करण्यासाठी तुम्ही आमच्याशी संपर्क साधू शकता आणि प्रॉपर्टी संदर्भातील जर कोणाची प्रॉपर्टी सेल करायची असेल तर तुम्ही आम्हाला प्रॉपर्टी संदर्भात डिटेल्स माहिती व्हॉट्सअपवरती किंवा कॉलवरती देऊ शकता. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपल्या व्हॉट्सअप ग्रुपची लिंक दिलेली आहे. तसेच चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात नवीन लोकेशनमध्ये नवीन प्रॉपर्टी घेऊन.